काय कर रे दादा आले दादा.
ए छोटी आहे, दोन मोठे पॅक बनव पटकन आणि तंदुरान मस्त चाकण्याला भूक लागली रे भारी.
भाई अहो कालच्या भांडणात काय मस्त मारलंय त्या पोराला. हा? <laughs> अजून हॉस्पिटलमध्ये म्हणे. <laughs> त्या आईचं त्याचे.
अरे आमचा हात पडला की पोरं उठतच नाहीत. इथं सगळे आम्हाला भैया साहेब म्हणतात, समजलं का? कळलं?
हा भाई, अहो खरं तर मर्डरच टाकायला पाहिजे होता. हाफ सेंचुरी झाली असती ना आपली.
अरे परत नाडला की करूच की, लय अवघड नाही त्या किरकोळ.
यस भैया साहेब. बाकी भैया साहेब म्हणजे काय भारी टायटल हो. हा? कॉलेजमध्ये सुद्धा पोरं मला भैया भैया म्हणायचे, पण नंतर कळलं मी भैया साहेबांचा शिष्य आहे ते.
<laughs> खरं बोलायला का? तुला आठवतंय का गेल्या आठवड्यात त्या चौकात आपण मटका टाकला होता? पाच नंबरला फक्त मोठ्या वाहिल्या होत्या रे, आपण पाण्यासारखा खा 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 खा.
अरे भाऊ त्याच पैशातनं पॅटर्न शर्ट घेतलाय बघा जरा. हा फॉरेन वरून मागवलाय. स्टाईल एकदम भारी आहे की नाही आपली.
<laughs> अबे फॉरेन बिरेन काय, मीच तुला सोमवारी भाजी बाजारातून घेऊन दिला होता शर्ट आणि तुला सांगितलं होतं परदेशी माल आहे म्हणून.
ते जाऊ दे भाऊ, शर्ट कुठेही घ्या पण पर्सनॅलिटी आपल्याकडे आहे ना. हा ती पण एकदम पिक्चरच्या हिरो सारखी.
तुझी पर्सनॅलिटी म्हणजे जादूची काठी, एवढं पोट घेऊन काय हिरो दिसतो. आहा एक नंबर.
ए भाय आज बारवाला आहे ना, लावणी नाचवणारे म्हणे लावणी. हा चल कोण भारी नाचतंय तेच बघू तिच्या आईला.
आधीच सांगतो, कोणी चांगली दिसली ना ती फक्त भैया साहेबांची वहिनी म्हणून ओळखली जाईल, बाकी तुला सोडतो.
<laughs> वा वा, म्हणजे आज आमचं भागतंय म्हणायचं.
ए पटकन गाणं सुरू कर, आम्ही आलो म्हणजे बार रंगलाच पाहिजे, बाकी डान्स फ्लोर आमचाच आहे सगळा.
महोदय आणि महोदया, आजच्या या रंगतदार कार्यक्रमाची सुरुवात होते एका अप्रतिम लावणीनं. मंचावर येत आहे आपली साजरी गोजरी कलाकार लावणी सम्राज्ञी शिवानी.
जॉनी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले. मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी.
नखरेला चटक चांदणी. ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. अन इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
आओ काय कमाल नाच केला हिनं, माझं तर मनच नाचायला लागलं. पण मला नाचता येत नाही हो, त्याच्यामुळे मनाला जरा आवर घातला, नाहीतर असा नाचलो असतो, असा नाचलो असतो.
आता ग बया, अरे नाचायचं होतस की मग.
आणि नाचणारच होतो, पण म्हणलं नाचलो तर उगाच बारच छप्पर खाली यायचं.
मग तू नाचू नकोस, फक्त टाळ्या वाजव.
हे जाऊ दे, तू एवढी छान लावणी केली, पण एक सांग, इतकी चपळ नाचतीस, तुझी चप्पल तुटत नाही का ग?
मी चप्पल घालून नाचतच नाही.
असं वय. आणि एवढं नाचलं तर हातपाय दुखत नाही का ग?
नाही, प्रॅक्टिस असते ना.
अरे वा, माझं दोन पावलं चाललं की गुडघे जाम होतात बघ.
वय झालं तुझं.
ए म्हातारा कोणाला म्हणली का? म्हातारी तुझी आई, म्हातारा तुझा बाप. मी अजून तरुण आहे. तू माझ्याशी लग्न करशील का ग?
बाबा, तू लग्नाची गोष्ट करायला आलास का होस्टिंग करायला आलास?
होस्टिंग. पण जर लग्न झालं तर होस्टिंग मोफत ना ग.
कुठे पडते तुझ्यासारखा नवरा करण्यापरीस बिना लग्नाची राहील मी. चल.
ए गेली उडत, तू नाही तर नाही, आमच्याकडे दुसरी आहे.
कोण आहे रे दुसरी?
कोण आहे? तूच ग, माझ्या दिलाची मैना, वन अँड ओनली नाही ना.
थोबाड बघितलं का आरशात? अरे मी कुठं, तू कुठं?
आपण दोघं हितच आहे, कुठं नाही जाणार.
तुला लाज नाही वाटत का रे? आधी तिला विचारलं, ती नाही म्हणली का आला लगेच माझ्याकडं?
अगं तुला प्रॅक्टिस साठी विचारलं ग.
वय वय.
काय फायनल तुला विचारतो, ती म्हणजे सिरियल होती ग, तू पिक्चर आहेस पिक्चर.
बस झाली मस्का बाजी, लोक वाट बघते.
बरं मंडळी, आता पुढचा परफॉर्मन्स दणक्यात सादर करणार आहे लाडाची मैना मिस नैना.
ओ मैना, जरा इकडे बी बघा ना,
आ, काय झकास नाचतेस ग.
काय कमाल आहे हा? लाडाची मैना म्हणत्यात ती हीच का?
ए, अरे जरा आमच्याकडे पण बघ की हा. काय सारखंच उजवीकडून डावीकडून डावीकडून उजवीकडं, आम्ही आहे की समोर.
अरे बघ ना, भारीच रे का. हा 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 हा.
अरे बाबा, अरे छेडू नका रे. अरे पोलिसांनी पकडलं तर साखळ्या सकट कपडे पण काढत्याल.
ए बुटके, असा झनाटा दिल ना उलटा पालटा होशील.
आणि हिचं काय कौतुक आहे रे? अरे हिच्यासारख्या छप्पन्न उभ्यात आमची वाट बघत.
तुला आम्ही छेडतोय हे तुझं नशीब आहे. चल टेबलावर चल आमचे.
अगे तुला पैशात लोळवतो हा. हे बाई, ही सोन्याची चैन तुझी. लय नगर जाणार लय नगरे गेले तर.
ए चल म्हटलं ना.
अगे चल ना, अगे चल ना बाई, ये की चल चल पटकन.
अगं चल. ए, उचल बाई.
अगे अगे सोड काय सोड, जाणार तुला एक सोड म्हणली तर चल.
ए चल टेबलावर चल आमच्या. अरे तुला चल म्हणलं.
तुमच्या पाया पडते,
ए अगं बाई, तू माझ्या सोबत चल बाई.
बसली आली नुसता. तुला
अरे अरे सोड ना बाबा तिला तू.
दाखवतोच मी कोण आहे.
अरे तू सोड तिला मग.
आम्हाला नाही आम्हाला कोण आहे मी?
अरे अरे तू येड्या, तू सोड रे तिला.
ये इकडं.
अरे साहेब हे पाय नको पडू, चल.
लाज नाही वाटत? आया बहिणींना घरात मान देतो आणि इथे आपल्या आया बहिणी समान मुलींची छेड काढतो. आई वडिलांनी केलेल्या कष्टाचं हेच पांग फेडलं. त्यांच्या घामाने तुमचं पोट भरलं, त्यांच्या त्यागाने तुम्ही मोठे झाला आणि आज त्यांच्या संस्कारानं काळीमा फासताय. जर खरंच आई वडिलांच्या कष्टाची जाण असती तर कुणाचं रक्त सांडून, कुणाबाईची इज्जत खेचून तुम्ही कधीच उभे राहिला नसता. आज तुम्ही मुलींना छेडताय, पण लक्षात ठेवा, इथेच महाराष्ट्रात तमाशा, लावणी जन्माला आली. वसंत बुरुड, वसंतराव कांबळे यांनी कलेला जनतेचा आवाज दिला. तिथे कुणी अश्लीलता नाही पाहिली, तर समाज बदलला. महाराष्ट्राची कला म्हणजे आत्म्याला भिडणारी गोष्ट आहे. त्या कलेचा अपमान म्हणजे आपल्या आईचा अपमान केल्यासारखं आहे. आणि तुम्ही बाई, का उगाच अंगविक्षेप? पहिली मुलगी जशी चापून चोपून साडी नेसून नाचली, तिला कुणी छेडलं नाही, कारण तिच्या नाचात कला होती, अश्लीलता नव्हती. कलेला कला म्हणून जोपासा. बाजारू सारखे वागाल तर लोक बाजारू म्हणूनच पाहतील. कळलं का?
माझी बी नाचत थोडं अतिच झालं. लोकांना उचकवलं. कलाकार म्हणून कलेचा सन्मान करायला पाहिजे होता. तुमचं ऐकून कळलं, खरी कला तीच जी लोकांचं मन जिंकते, आणि ती बी भावनांनी, शरीर दाखवून नाही.
आपण चुकलो रे. अरे दारूच्या नशेत डोकं फिरलं. अरे आपल्या आया बहिणीमुळं.
अशी वेळ आली असती तर लाज वाटते रे स्वतःची.
खून करून आम्ही शायनिंग मारली, लोकांना दाखवलं की आम्ही दादा आहोत. पण आज पहिल्यांदा जाणवलं, आई वडिलांचा विचार कधी केलाच नव्हता आम्ही. त्यांनी घाम गाळून आम्हाला माणूस बनवलं आणि आम्ही आम्ही गुन्हेगार झालो. त्यांची स्वप्न चिरडली. आमच्या गुन्ह्यांची शिक्षा भोगायला तयार आहोत आम्ही. आणि एक वचन देतो, इथून पुढे आम्ही आया बहिणींचा सन्मान करू आणि आम्ही केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा भोगल्यानंतर माणूस म्हणून जगू.
महाराष्ट्राची कला म्हणजे महाराष्ट्राचं हृदय आहे. लावणी असो, तमाशा असो, लोकनृत्य असो, त्या प्रत्येक ठेक्यात आपली संस्कृती दडली आहे. कलेला वासना म्हणून बघू नका, कलेला संस्कार म्हणून बघा, कलेला कला म्हणून जपा. महाराष्ट्राच्या मातीला मान द्या आणि कला जोपासणाऱ्या प्रत्येकाला कलाकार म्हणून सलाम करा.